सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
जळगाव जिल्ह्यातील भडगाव तालुक्यातील पिचर्डे येथील जवान संजय महाजन यांच्यावर शोकाकुल वातावरणात अंतिम संस्कार करण्यात आलाय. भडगाव तालुक्यातील पिचर्डे येथील CRPF जवान शहीद संजय भगवान महाजन यांना सेवेत कार्यरत असताना वीरगती प्राप्त झाली होती. शहीद जवान संजय महाजन यांचे पार्थिव गावात आल्यावर गावात अंत्ययात्रा काढण्यात आली. त्यांच्या मुलाने अग्निडाग दिला. यावेळी सर्वांच्या डोळ्यात अश्रू दाटून आले. यावेळी पोलीस दलाकडून व भारतीय सैन्य दलाकडून सलामी देण्यात आली. यावेळी CRPFचे इन्स्पेक्टर संतोष कुमार, पोलीस उपनिरीक्षक गणेश मस्के, सुशील सोनवणे, नायब तहसीलदार सुधीर सोनवणे, जिल्हा सैनिक बोर्डचे अधिकारी रतिलाल महाजन, सैनिक आघाडीचे समाधान पाटील कोठली व तसेच सैनिक आघाडीचे सर्व पदाधिकारी, पोलीस पाटील श्रीमती चेतना पाटील, ग्रामपंचायतचे सर्व पदाधिकारी तसेच राजकीय क्षेत्रातील आमदार किशोर पाटील यांचे सुपुत्र सुमित पाटील, शेतकरी संघाचे अध्यक्ष भैयासाहेब पाटील, संचालक योजनाताई पाटील, राकेश संजय पाटील यांच्यासह तालुक्यातील सर्व राजकीय सामाजिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. जागर जनस्थान करिता प्रतिनिधी फराज अहमद, जळगाव.